मंडळी, आजपर्यंत जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मिनी मंत्रालय, अभिरूप संसद, जनता दरबार अशा संकल्पना तुम्ही ऐकल्या असतीलच. लोकसभा आणि विधानसभेच्या काळात या संकल्पनांना ऊत आला होता. अर्थात कुणाचा उद्देश हा खरंच जनसेवेचाच असतो. मात्र काही नेते मंडळी याचा फायदा केवळ मतांसाठी करून घेतात आणि हेतू साध्य झाला की सगळंच बंद. आता या मुद्द्यावर बोलायचं कारण म्हणजे गुढीपाडव्याला झालेलं राज ठाकरेंचं भाषण आणि यातूनच समोर आलेली प्रतिपालिका सभागृह ही संकल्पना. खरं तर महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे बिनविरोध सरकार सत्तेवर आल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर होतील अशी अपेक्षा होती, पण ती प्रत्यक्षात उतरण्याची चिन्ह अजूनही दिसत नाही. त्यामुळे Raj Thakrey यांच्या स्फोटक भाषणानंतर मनसेनं आता पुढाकार घेऊन मुंबईत प्रतिपालिका सभागृह उभारण्याची तयारीच सुरू केली आहे. कशी असणार ही प्रतिपालिका? ही प्रतिपालिका मनसेच्या इंजिनमध्ये प्राण ओतणार का? हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, जवळपास 2017 नंतर महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. 2019-20 पासून मुंबई महापालिकेसह राज्यातील इतर महापालिकांचा कारभार सध्या लोकप्रतिनिधींशिवाय सुरू आहे. परिणामी पालिका प्रशासनाचे सर्वसामान्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे मुंबईकरांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी येत्या काळात मुंबईत विविध ठिकाणी प्रतिपालिका सभागृह भरवण्याचा निर्णय Raj Thakrey यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं घेतलाय. या माध्यमातून सर्वसामान्य मुंबईकरांच्या प्रश्नांवर मार्ग काढण्यात येणार आहे. त्यानुसार बैठकींचा रीतसर अजेंडाही जाहीर करण्यात येईल. यासाठी राज्यातील सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसह संबंधित महापालिकांचे आयुक्त आणि नागरिकांना आमंत्रित करण्यात येणार आहे. या संकल्पनेचा पहिला प्रयोग मुंबई शहरात आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यात अन्य ठिकाणी असे प्रतिपालिका सभागृह भरवण्यात येणार असल्याचं मनसेकडून सांगण्यात येत आहे. Raj Thakrey यांनी मुंबई शहराध्यक्षपदाची जबाबदारी दिलेल्या संदीप देशपांडे यांनी त्यासाठी विशेष पुढाकार घेतलाय. या प्रतिपालिकेमध्ये प्रति महापौर आणि प्रति अन्य पदाधिकारी असतील. प्रति महापालिकेत लोक येऊन आपापले प्रश्न मांडतील, ते लोकप्रतिनिधींची भूमिका बजावतील आणि त्यांनी मांडलेले प्रश्न घेऊन आम्ही प्रशासनाकडे जाऊ असं संदीप देशपांडे म्हणाले. संदीप देशपांडे यांनी आपली उपक्रमशीलता प्रति महापालिकेच्या निमित्तानं पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न चालवलाय. त्यामुळे ही संकल्पना यशस्वी झाली तर त्याचा फायदा नक्कीच त्यांना होऊ शकतो. विशेष म्हणजे ज्या पद्धतीनं मुंबई महापालिकेच्या सभागृहाचं कामकाज चालवलं जातंय त्याच धर्तीवर या प्रतिपालिका सभागृहाचं कामकाजही चालवलं जाणार आहे. आरोग्य, शिक्षण, रस्ते सुधार समिती, वृक्ष प्राधिकरण, परवाने या संदर्भातील प्रश्नांवर यात चर्चा केली जाईल. त्यानंतर या सभागृहातील चर्चेचे इतिवृत्त महापालिका आयुक्तांनाही देण्यात येणार आहे. आता विषय येतो पदांचा. तर महापालिका सभागृहाच्या कामकाजात महापौर पदाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळं प्रतिपालिका सभागृहाचं आयोजन करताना प्रति महापौर ही संकल्पना देखील प्रत्यक्षात आणली जाणार आहे. यासाठी समाजातील विविध घटकांतील मान्यवर व्यक्तींची नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती देशपांडे यांनी दिली. त्यामुळं राज ठाकरेंच्या मनसेचा हा प्रयोग खरंच इंटरेस्टिंग वाटतोय. किंबहुना असाच एक प्रयत्न ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी 2च महिन्यांपूर्वी केला होता. महाराष्ट्रात आपल्या नेतृत्वाखाली कुठलं कॅबिनेट स्थापन करता आलं नाही म्हणून काय झालं, आपण शॅडो कॅबिनेट काढू असं म्हणून त्यांनी शॅडो कॅबिनेट नेमण्याची हौस भागवून घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या 10 आमदारांपैकी काही आमदार निवडून पवारांनी शॅडो कॅबिनेट स्थापन केलं. त्या शॅडो कॅबिनेटमधील मंत्र्यांना फडणवीसांच्या कॅबिनेटमधल्या मंत्र्यांच्या 100 दिवसांच्या परफॉर्मन्सवर लक्ष ठेवायला सांगितलं. पण आता त्याला महिनाभराचा कालावधी उलटून गेला तरी देखील पवारांच्या शॅडो कॅबिनेटचा काहीच अहवाल नाही. त्यामुळं ते आहेत कुठे असंही प्रश्न जाणकारांकडून उपस्थित करण्यात आले. त्यामुळं हा मुद्दा विचारात घेतला तर राज ठाकरेंचं प्रतिपालिका सभागृह सुद्धा पवारांच्या शॅडो कॅबिनेट सारखीच फोल ठरणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र एका वेगळ्या पद्धतीतून विचार केला तर sharad pawar आणि raj thakrey हे दोघंही सध्या वेगवेगळ्या राजकीय ध्रुवावर आहेत. sharad pawar सत्तेत नसले तरी विरोधी पक्षात ते बळकट आहेत. शिवाय त्यांचे आमदार सुद्धा विधानसभेत आहेत. त्यामुळे त्यांनी असा प्रयोग करावा आणि तो यशस्वी न व्हावा याचा त्यांना काही एक फरक पडत नाही. किंबहुना हा एक सुरुवातीच्या काळातला स्टंट सुद्धा असू शकतो. मात्र मनसेचं असं नाही. विधानसभेतील पराभवानंतर मनसेला जनतेपर्यंत कामाच्या माध्यमातून पोहोचण्याची गरज आहे. तशी संधी त्यांना मोठ्या प्रमाणात कधी मिळाली नाही. कारण एक दोन आमदार निवडून येऊन काही होत नसतं. काम पोहोचवायचं असेल तर संख्याबळ गरजेचं असतं. मात्र मनसेची क्रेज असली तरी मनसेला मतदान मिळत नाही ही सत्य परिस्थिती आहे. याच बाबतीतला दुसरा एक मुद्दा म्हणजे मनसे राजकारणाच्या लाईमलाईटमध्ये असो वा नसो, मात्र जनतेच्या प्रश्नांसाठी हटके आंदोलन असो, कुणाचा प्रश्न सोडवायचा असो, सगळ्यांनाच मनसेची आठवण आधी येते. त्यामुळं सामाजिक मुद्दे येतात तेव्हा मनसे आधी ग्राउंडवर दिसते हेही तितकंच खरंय. त्यामुळं मनसेनं जर का प्रति महापालिका उभारली आणि ती यशस्वी ठरली तर याचा सकारात्मक परिणाम मनसेच्या आगामी वाटचालीवर होऊ शकतो. किंबहुना मनसेचं इंजिन पुन्हा रुळावर लागू शकतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आपण या प्रतिपालिका सभागृहाबाबतचे सगळे अपडेट वेळोवेळी घेत राहणारच आहोत.
तत्पूर्वी तुमच्या मते प्रतिपालिका सभागृह ही मनसेची संकल्पना प्रत्यक्षात उतरणार का आणि तिचा फायदा आगामी निवडणुकांमध्ये दिसणार का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.